मित्रांनो नमस्कार. हे बघा, ही साय आहे बघा. मी रोज एक लिटर दूध घेते आणि रोजचं आहे बघा, त्याच्यावर जे साय असते बघा ते काढत असते. हे बघा आपलं हे जवळपास आहे वीस दिवसाचं आहे. आता आपण याला मिक्सीमध्ये धरून लोणी काढूत. तुम्ही कसं करता मला सांगा. आम्ही याला साय म्हणतो किंवा मलाई. बघू किती तूप निघणार बघूत आता आपण. माझ्यासोबत राहा. मला तर बाहेरचं विक विकत तूप आणायचं जरूरतच पडत नाही, कारण की मीच घरच्या मलाईपासूनच तूप बनवते नेहमीच करता. मिक्सरला फिरून घेऊ आता. थोडं पाणी टाकायचं याच्यामध्ये, थोडं पाणी टाकून घेऊ. हे बघा आपलं लोणी निघलं. मी डेली आहे ना एक लिटर दूध घेत असते, त्याच्यावरची मलाई जमा करते आणि जमा करून एक महिन्याने मी हे बघा चालू आहे. हे बघा इतकं लोणी निघलं आहे आणि हे पाणी आहे ना बघा आपल्याला याच्यात टाकायचं आहे उरलेलं. याचं थंड पाण्याने आहे ना छान धुवून घेतलं तर वास वगैरे जे अस असतो तो निघून जातो. थंड पाणी टाकलं मी. बघा आपलं लोणी तयार झालेलं आहे आणि मी गॅसवर पण ठेवलेलं आहे.
किती छान असते बघा तूप झाल्यानंतर ताजं ताजं तूप खायला भेटते आणि आपल्या जेबची पण बजेट बरेचपैकी बचत होते ना. करून बघा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटते ते पण सांगा. शिजू द्यायचं छान. आता बघा असं शिजवायचं, बराच वेळ लागतो याला शिजायला पण, आणि बारीक गॅसवर शिजवायचं छान, नसता जळण्याची शक्यता असते, खाली लागण्याची, बोर्ड लागण्याची शक्यता असते. असं चमचा आहे ना फिरवतच राहायचं. बघा किती छान तूप आहे ना दिसून राहिलेलं आहे. घरी केलेलं बघा तूप किती छान असते. आणखीन याला टाईम लागतो. नागेलीची पानं आहे ना टाकू त्याच्यामध्ये, काही वास वगैरे असेल तर निघून जाईल. हे माझ्याच घरी आहे झाड, असलं तर टाका, नसला तर काही हरकत नाही, नसेल तर काही हरकत नाही. नागेलीच्या पानाने आहे ना छान सुवासिक वास येते तुपाला. माझ्याच घरी आहे झाड म्हणून मी टाकत आहे. तुम्ही पण बनवून बघा. जी मलाई असते ती थोडी थोडी काढायची आणि असं बनवून बघा. बघा झालेलं आहे तूप, शिजलेलं आहे. आता मी गॅस आहे ना बंद करते आणि एका डब्यामध्ये ओतून घेते. जास्त लाल करायचं नाही. हे बघा, हे बघा आपलं तूप झालेलं आहे. कशी वाटते माझी रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. भरभरून तुम्ही प्रेम देताय मला, धन्यवाद तुमचे. नंतर भेटूत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.